नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि piyu the storyteller या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. आज आम्ही आलोय तुळजापूरला. तुम्ही बघतच असाल की आजूबाजूला सगळं भाविकांची गर्दी झाली आहे. सो तुळजापूर हे एक 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. chatrapati shivaji maharaj आंचं स्फूर्तीस्थान म्हणून हे ओळखलं जातं. तुळजापूरची देवी ही हे सगळ्यांच्या श्रद्धेचं आणि अतिशय आवडीचं स्थान आहे. लोक श्रद्धेने येतात आणि मला सुद्धा आज खूप छान वाटतं इथे येऊन. खूप छान दर्शन झालंय आमचं. लकीली आज गर्दी सुद्धा कमी होती, त्यामुळे फुल फॅमिली बरोबर आम्ही दर्शन घेतलं आणि नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झाली आमची. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमची नवीन वर्षाची सुरुवात कशी झाली. नमस्कार. जसं आपण पाहतोय की तुळजापूरमध्ये आपण आलोय आणि मगाशीच काहीच वेळापूर्वी मी तुम्हाला तुळजापूरच्या देवीचं महात्म्य सुद्धा सांगितलंय. पण आज आम्ही आलोय आमचे गुरुजी कोंडो गुरुजी यांच्या घरी, जिथे आम्ही महाप्रसाद घेतो. तर गुरुजींनाच आज मी विचारणार आहे काही प्रश्न जे आपल्या सर्वांच्या मनात आहेत. तर गुरुजी, तुळजापूरची देवी ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक मानली जाते. तिथे भाविक पूर्ण भारतभरातून येतात. तर तुमच्या दृष्टीने देवीचं महात्म्य काय?
हा, मी अनंत मोनीराज कोंडो, अध्यक्ष उपाध्याय पुजारी मंडळ. इथं म्हणजे फार पूर्वी हे आपलं महिषासुरानी घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान प्राप्त करून घेतलं की त्याला कोणीही मारू शकणार नाही, स्त्री मारू शकणार नाही, तुम्हाला मनुष्य मारू शकणार नाही, असे सगळं वरदान प्राप्त करून घेतलं त्यांनी.
हम्म. बर.
मग त्या वरदानाचा एवढा तो मग महिषासूर एवढा हे झाला की तो सगळ्यांना त्रास द्यायला चालू केला.
हम्म.
मग ते सगळे लोक देव देव दानव सगळ्यांना, देवांना सगळ्यांना त्रास चालू केला.
हम्म.
मग ते महिषासुरापुढे सगळेच हातबल झाले. मग त्यांनी सुरुवातीला मग शंकराकडे गेले. शंकरांनी सांगितलं माझ्याकडे काही नाही आहे, तुम्ही ब्रह्मदेवाकडे जा. ब्रह्मदेवाकडे गेले लोक. ब्रह्मदेवाने सुद्धा सांगितलं की माझ्यात सुद्धा काही ह्याच्यातून होणार नाही.
हम्म.
मग शेवटी विष्णूकडे गेले.
हम्म.
विष्णूने सांगितलं की ह्याचा जर वध करायचा असेल तर आपल्याला एक अशी निर्माण करावं लागेल, म्हणजे जिने जन्म घेतला नाही, जिने असं केलं नाही, अशी निर्माण करून एक कुमारिका देवी अशा ह्या देवीची निर्मिती केली.
हम्म. हम्म. बर.
आणि हिचं mahishasur mardini म्हणून आहे तिचं नाव आहे. आणि त्या देवीने त्या महिषासुराचा वध केला. काही काळानंतर कर्दम ऋषी आणि अनुभूती, त्यांची बायको अनुभूती, हा मग कर्दम ऋषींना हा महिषासूर त्रास द्यायला लागला, त्या अनुभूतीला पण त्रास द्यायला लागला.
हम्म.
त्यांनी अक्षरशः अनुभूतीला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. मग तिने विचार केला आपण हे जर ह्याला शाप दिलं तर आपलं सगळं पुण्य निघून जाईल.
बरोबर.
त्यापेक्षा मग तिने विचार केला की आपण धावा करावा देवांचा.
हम्म हम्म.
मग त्यावेळेस तुम्ही देवीचा धावा केला आणि त्यावेळेस ती mahishasur mardini प्रसन्न झाली आणि तिने त्या महिषासुराचा वध केला आणि त्या अनुभूतीला सांगितलं, अनुभूती की इथंच तू आता देवी राहा.
बर बर.
मग त्यामुळे ह्या तुळजापूरमध्ये ही देवी राहिली आहे.
हम्म.
आणि तुळजापूरमधून आणि आज ही तुळजापूरच्या देवीचं इतकं महात्म्य आहे की वर्षाला लोक ह्याचे येतात, एकदा तरी येतात.
हम्म.
कुळधर्म कुळाचार हा वर्षातून एकदा तरी देवीला करावा आणि देवीचे हे करावं. आपण व्यापामध्ये आत्ता ह्या कलियुगामध्ये तर आपण एवढ्या व्यापामध्ये आहेत आणि काहीच नाही. त्याचा अगदी सोपा उपाय म्हणजे देवीला यायचं, देवीची हे आराधना करायची आणि कुळधर्म कुळाचार करायचा.
हम्म. तेच मी मला विचारायचे की दरवर्षी आपल्या कुलदेवतेचं दर्शन का घ्यावं?
कुलदेवतेचं दर्शन आपण दरवर्षी घेतल्यानंतर आपल्या घरातली जे काय अडीअडचणी, आपल्या घरातली जे काय संकट आहेत ते दूर होते.
हम्म. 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 हम्म.
आणि कसं आहे, आपण कुठल्याही आपल्या अडीअडचणी, आपलं जे काय संकट आहे किंवा आपली प्रगती उद्या कुठं पुढं होणं, मोठं होणं, ह्याच्यामध्ये परमेश्वरच मार्ग काढू शकतो.
बरोबर. हम्म.
आपण किती जरी म्हणलं मी केलं मी केलं, हे कोणीही करू शकत नाही, परमेश्वरच तेच करत असतो.
बरोबर.
म्हणून परमेश्वराचं आपल्याला सतत हे लागलं पाहिजे आणि आठवण झाली पाहिजे. म्हणून वर्षातून एकदा तरी येऊन आपण त्याचे हे करायला पाहिजे.
बरोबर.
आणि देवीचं वर्षातून तीनदा देवी ही निद्रा करते.
हा.
आता शाकंभरी नवरात्राच्या आधी 7 दिवस निद्रा करते आणि त्याच्यानंतर मग शाकंभरी नवरात्र सुरू होताना अष्टमीला देवी हे करते, उठते आणि त्याच्यानंतर 9 दिवस हे 7 दिवस नवरात्र असतं.
हम्म. बरं. पण तो सोहळा पण खूप मोठा असतो ना?
शाकंभरीचा सोहळा हा थोडा तेवढा मोठा नाहीये, परंतु शारदीय नवरात्रामध्ये देवी ही त्यावेळेस सुद्धा 7 दिवस आधी आणि पुन्हा हे झाल्यानंतर नवरात्र संपल्यानंतर, नवमी संपल्यानंतर पौर्णिमेपर्यंत असं दोनदा देवी झोपते.
हम्म. हा.
म्हणजे वर्षातून तीनदा देवी झोपते, अशी निद्रा आहे देवीची.
बर. 3 वेळा देवी झोपते. बर बर बर.
हा, आणि ती निद्रा म्हणजे नवरात्रामध्ये, कारण काय, त्या नवरात्रामध्येच तिने महिषासुराचा, शारदीय नवरात्रामध्येच महिषासुराचा वध केलेला आहे, ते युद्ध चाललेलं आहे, त्या युद्धाचे विश्रांती म्हणून तिची निद्रा आहे ती.
हम्म. बर. अच्छा. बर बर.
हा, आणि ती निद्रा, हा, घोर निद्रा म्हणतात तिला, असं आहे.
ओके. असं. हम्म हम्म.
हा,
तर देवी झोपते तुम्ही असं म्हणलात की निद्रा घेते देवी, तर नक्की काय करते? म्हणजे वेगळी कुठे सोय असते तिची का काय?
तिथे एक पलंग आहे, पलंगाचं, त्या पलंगावर देवी झोपते.
हम्म.
आणि नवरात्रामध्ये मात्र 9 दिवस नवरात्र संपल्यानंतर नगरचा जो येतो पलंग, त्याच्यावर देवी झोपते आणि त्याच्यावरून मग पुन्हा पौर्णिमेला उठते.
हम्म. बर. बर.
आणि इतर वेळेस मात्र तो मूर्ती, हा, मूर्ती जागेवर, मूर्ती चल मूर्ती आहे ही.
म्हणजे पूर्ण अख्ख्या त्या मूर्तीलाच झोपवतात उचलूनच. हा.
ही मूर्ती कशी आहे, चल आहे, मेणात असं मेणाच्या साच्यात बसवलेली आहे, ती चल मूर्ती आहे.
बर बर. हम्म.
त्यामुळे ती वर्षातून तीनदा उचलली जाते आणि तिथं निद्रा केली जाते, असं आहे तिचा.
बर. बर. दिली आहे.
आणि देवीचे असे निरनिराळे उत्सव आहेत.
देवीच्या अशा भरपूर पूजा आहेत. गोंधळ आहे, अभिषेक आहे, पुन्हा देवीचे खणा नारळाची उटी आहे, पानाचं घर म्हणून संध्याकाळी देवीला पानाचं घर असतं. अशा अनेक पूजा देवीच्या चालू आहेत.
बरं.
देवीला खूप निरनिराळ्या पूजा, कुंकवाचा सडा आहे, अशा जावळ काढतात लोक इथं येऊन.
हम्म हम्म. बरं.
म्हणजे हे देवीचं महात्म्य खूप मोठं आहे. ह्या देवीचं आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये खूप महत्व आहे.
हम्म. बरोबर.
तसं तर भारतभर आहे, परंतु आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र जास्त भाविक येतात ते असं.
या ठिकाणाहून जास्त भाविक येतात. बरोबर. फारच छान माहिती सांगितली आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि खरंच तुळजापूरच्या देवीचं महात्म्य खरंच अगदी म्हणजे काय सांग, म्हणजे शब्दच नाही आहेत मला त्याबद्दल सांगायला. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि धन्यवाद गुरुजी, छान माहिती सांगितली आपली एकदम साध्या आणि सोप्या भाषेत.
धन्यवाद.